जीवन गौरव पुरस्कार 2024 सन्मानपत्र. आदरणीय ज्येष्ठ रंगकर्मी माननीय तानाजी संभाजी पांगे, आचरे गौरवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग यांना आपणास आमच्या संस्थेचा या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करीत असताना आम्हा सर्वांना अत्यानंद होत आहे. टाळ्या. गेले अर्धशतक आपण रंगभूमीची निस्सीम सेवा केली. मुंबई येथे कामगार रंगभूमीपासून आचरे येथे ग्रामीण रंगभूमीपर्यंत एक नाट्यवेडा म्हणून आपण केलेली सेवा निश्चितच कौतुकास्पद अशीच आहे. नाट्यलेखन, दिग्दर्शन, अभिनय आणि सादरीकरण या चारही क्षेत्रात आपण आपले तन, मन आणि धनही अर्पण केलेले आहे. कीर्ती कॉलेज मुंबईचे ज्येष्ठ नाट्यप्रेमी आदरणीय गुरुराज सावंत आपणास मार्गदर्शक म्हणून लाभले. आपण घेतलेले नाट्यकलेचे ज्ञान आपण मुंबईपासून आचरेसारख्या ग्रामीण भागातील युवकांना दिले. आपल्या आई-वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ सीता संकूल थिएटर ही नाट्यसंस्था आपण स्थापन केली. त्याचे अनेक प्रयोग व्यावसायिक आणि प्रायोगिक रंगभूमीवरती आपण सादर केले. आचरेसारख्या नाट्य कलावंतांच्या भूमीत जन्म घेऊन आपण केलेली नटराजाची पूजा आचरेवासियांच्या गौरवाचा विषय झालेली आहे. आपल्या जवळजवळ 4 तपाचा रंगभूमी सेवेचा विचार करून आपणास जीवन गौरव पुरस्कार 2024 आम्ही प्रदान करीत आहोत. तुम्हा तो शंकर सुखकर हो. अध्यक्ष अशोक धोंडू कांबळी आणि सर्व आजीव सदस्य आणि कार्यकारिणी, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आचरे पंचक्रोशी. पुरस्कार प्रदान 30 एप्रिल 2024. मित्र, तानाजीचं मानपत्र तयार करत असताना 2-3 दिवस विचार करून एवढा मोठा गाभा इतक्या अक्षरात कसा बसवायचा तुम्ही बसवलेला आहे. एक सुंदर क्षण माझ्यासाठी आजचा. मानपत्राचं वाचन झालेलं आहे. पुरस्कार वितरण सोहळा आता सुरू होईल.